पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गर्भवती महिलेला उपचार नाकारला, कारण सरकारने पैसे दिले नाहीत. महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून रुग्णांना मोफत उपचार मिळायला हवेत, पण आता रुग्णालय का म्हणतायत पहिले पैसे द्या? ही खळबळजनक गोष्ट जाणून घ्या आजच्या बातमीत. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. आज आपण बोलणार आहोत एका गंभीर घटनेबद्दल जी पुण्यात घडली आणि संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनली आहे. 4 एप्रिल 2025 रोजी पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने एका गर्भवती महिलेला आपत्कालीन उपचार नाकारला, कारण तिच्या कुटुंबाकडे 10 लाखाचं डिपॉझिट भरायला पैसे नव्हते. ही महिला महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारासाठी पात्र होती, पण रुग्णालयाने सांगितलं की सरकारकडून त्यांना योजनेचे पैसे मिळाले नाहीत. ह्या घटनेमुळे रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांमध्ये एकच गोंधळ उडाला आणि लोकांचा संताप उसळला. तर पहिले आपण जाणून घेऊया महात्मा ज्योतिबा फुले योजना ही नेमकं आहे तरी काय? ही योजना महाराष्ट्र सरकारने गरीब आणि गरजू लोकांसाठी सुरू केली आहे. यात प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 5 लाखापर्यंत मोफत उपचार मिळतात, म्हणजेच ऑपरेशन, औषधे, हॉस्पिटलचे बिल सगळं फ्री. गेल्या वर्षी जुलै 2024 पासून ही योजना सर्व महाराष्ट्रातल्या लोकांसाठी खुली झाली, पण आता रुग्णालयांना पैसे वेळेवर मिळत नाही म्हणून अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर नेमकं काय घडलं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात? ह्या गर्भवती महिलेला तातडीने उपचार हवे होते, पण रुग्णालयाने थेट 10 लाख रुपये मागितले. कुटुंबाने सांगितलं की त्यांच्याकडे इतके पैसे नाहीत आणि योजनेअंतर्गत उपचार व्हायला हवेत, पण रुग्णालयाने हात वर केले आणि म्हणाले, आम्हाला सरकारकडून पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे आधी पैसे द्या. ही घटना समोर आल्यावर लोकांनी सोशल मीडियावर संताप व्यक्त केला आणि सरकारवर टीका सुरू झाली. तर यावर सरकारची काय प्रतिक्रिया ते समजूया. या घटनेनंतर महाराष्ट्र सरकारने तातडीने पावलं उचलली. शुक्रवारी 4 एप्रिल 2025 रोजी दोन मोठ्या चौकशी समित्या नेमल्या गेल्या. एक समिती या घटनेची तपासणी करेल, तर दुसरी समिती राज्यभरातल्या रुग्णालयांना योजनेचे पैसे का रखडलेत याचा शोध घेईल. फेब्रुवारी 2025 मध्ये एका अहवालात असं समोर आलं की राज्य सरकारवर खाजगी रुग्णालयांचं तब्बल 923 कोटी रुपये थकले आहेत. त्यामुळे अनेक रुग्णालयात आता योजनेच्या रुग्णांना दाखल करायला टाळाटाळ करतायत. यावर लोकांचं म्हणणं समोर आलं आहे की ही योजना फक्त कागदावरच मोठी दिसते, प्रत्यक्षात रुग्णांना त्रास होतोय. एका रुग्णाच्या नातेवाईकांनी सांगितलं, आम्हाला वाटलं होतं की या योजनेने आमचं आयुष्य वाचेल, पण आता रुग्णालय पैसे मागतायत, मग योजनेचा काय फायदा?
दुसरीकडे रुग्णालयांचं म्हणणं आहे की सरकारने पैसे वेळेवर दिले नाहीत तर ते कसं चालणार? तुम्हाला काय वाटतं? हा प्रश्न फक्त पुण्यापुरता मर्यादित नाही, संपूर्ण महाराष्ट्रात असंच चित्र आहे का? सरकारने रुग्णालयांना पैसे वेळेवर द्यायला हवेत का, की रुग्णालयांनी तरीही रुग्णांना दाखल करून घ्यायला हवं? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.